अति झालं की उतू जातं असं म्हणतात. सध्या आंबेगाव तालुक्यामधील पूर्व भागातील शेतकरी याच म्हणीचा प्रत्यय घेताना दिसतायत. काय आहे त्या भागातील परिस्थिती जाणून घेऊयात. कडक उन्हाळा अनुभवल्यानंतर देशासह राज्यातील शेतकरी ज्या वरुणराजाची चातकासारखी वाट पाहत होता तो वरुणराजा राज्यामध्ये मनसोक्त बरसतोय. आंबेगाव तालुक्यामधील पूर्व भागातही तो असा काही बरसला की संपूर्ण पावसाळ्याची सरासरी त्यानं अवघ्या दोन महिन्यामध्ये ओलांडली आहे. मान्सून पूर्वसह मान्सूनचा पाऊसही लोणी, धामणी, जारकरवाडी, पारगाव, शिंगव, निरगुडसर, मेंगडेवाडी या परिसरामध्ये तुफान बरसलाय. अगदी एवढा की ओढे, नाले, तलाव तुडुंब भरून वाहतायत. पण एरवी पावसाच्या आगमनानं सुखावणारा बळीराजा आजच्या घडीला मात्र धास्तावलाय. याचं कारण म्हणजे गेली आठ ते दहा दिवसांपासून पाऊस कमी अधिक प्रमाणामध्ये सतत कोसळतोय. त्यामुळे शेतामध्ये सर्वत्र पाणीच पाणी झालंय. त्याचा थेट फटका शिवारामध्ये उभ्या पिकांना बसलाय. शेतामधील पिकं आता पिवळी पडू लागली आहेत. सततच्या पावसामुळे जमिनीमधनं पाण्याचा निचरा होण्याचं प्रमाण कमी झालंय. त्यामुळे पिकं सडण्याची भीती निर्माण झाली आहे. सध्या शेतामध्ये टोमॅटो, कोबी, फ्लॉवर, मेथी, कोथिंबीर या पिकांची रेलचेल आहे. या पिकांना भावही चांगला आहे. पण गेले आठ दिवस सूर्यदर्शनच झालं नाहीये. त्यामुळे या पिकांचं उत्पादनही मंदावलंय. उन्हाळ्यामध्ये पाण्याची कमतरता तर पावसाळ्यामध्ये धो धो बरसलेला पाऊस हा निसर्गाचा लहरीपणा कमी म्हणून की काय, मायबाप सरकारची जाहीर केलेली कर्जरूपी तुटपुंजी मदत अजूनही बळीराजाच्या हातामध्ये पडली नाहीये. थोडक्यात शेतकऱ्यांची अवस्था ही आगीमधनं फुपाट्यामध्ये अशीच बनली आहे. नवऱ्यानं मारलं, राजानं झिडकारलं तर तक्रार करायची कोणाकडे, अशी दयनीय अवस्था आंबेगाव तालुक्यामधील पूर्व भागामधील शेतकऱ्यांची झाली आहे.
पाऊस पडतोय. काय आलंय, पीक आलेला घासही तोंडातून जायची शक्यता तयार झालेली आहे. रोगराई भरपूर पसरलेली आहे, त्यामुळे ही मुळं पावसामुळं कमजोर झालेली आहे आणि पावसामुळं फुलवरीव गाण्या बी यायला लागलेला आहे. आम्हाला फवारणी देखील कीटकनाशकची घेता येत नाही. ही झाड बघा, फार मुळं पावसामुळं कुजून गेलेले आहे. सूर्यप्रकाश जर नाही पडला तर आम्हाला उत्पादन घेता येणार नाही. आमची लय नुकसान होण्याची शक्यता आहे. लवकरात लवकर पाऊस उघडला तर ही पिकं वाचणार आहे आमची, नाहीतर ही हातातून अशीच जाणार आहे. भरपूर भरपूर खर्च झालेला आहे औषधांचा बी. आम्हाला फवारण्या देखील या पावसामुळे उगा घेता येत नाही. ह्यो पाऊस उघडला तर आम्हाला फवारणी बिवारणी घेता येईल. आतापर्यंत फ्लावरला बराच खर्च होत आलेला आहे.
पण पाऊस उघडला पाहिजे ही आमची शेतकऱ्यांची नम्र विनंती. पावसाचं प्रमाण कमी जास्त होतंय, पाऊस येत नाही, जर शिपता येत नाही आम्हाला. पाऊस येतो रिमझिम रिमझिम येतो, पंधरा वीस मिनिटं येतो, उघडून जातो. त्यामुळे टोमॅटो बी वातावरणाचा परिणाम व्हायला लागला, पांढरी माशी बी अटॅक करायला लागली आणि गवारी बी चांगले असल्यामुळे बाजारभाव पण गवारीला बी काळ्या शेंगा पडायला लागलेल्या आहे. आमच्या लय नुकसान होते या पावसामुळं. आमची अशी शेतकऱ्यांची नम्र विनंती, याच्यावर काहीतरी आम्हाला सरकारने माफी करायला पाहिजे, कर्ज माफी बी, कारण का आता अशी नुकसान झाले आम्ही कर्ज बिर्ज कुठून भरायचं, त्यामुळे सरकारने आमची कर्ज माफी करावी अशी बी नम्र विनंती आहे आमची.
संतोष पाचपुते, सी चोवीस तास, पारगाव.